प्रेमाची गोष्ट या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे मुक्ता, सागर, लकी आणि आरती हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात, कारण की लकीची डी एन ए टेस्ट करायची असते. आरतीच्या बाळाचा बाप कोण आहे हे मुक्ताला सिद्ध करायचं असतं. आणि चेक करून मग ते सगळेजण घरी येतात. पण तिथे हॉस्पिटलमध्ये इथे मुक्ताला आशूचा फोन आलेला असतो आणि ते बघून सागर चिडतो, कारण की त्याला आवडलेलं नसतं. आणि मग त्यानंतर टेस्ट झाल्यानंतर सगळे घरी येतात आणि रिपोर्टची वाट बघत असतात. तर दुसऱ्या दिवशी मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि तितक्यात इथे लकीचे रिपोर्ट आलेले असतात. तर र लकीचे रिपोर्ट हा सागर घेतो आणि मग तितक्यात तिथे मुक्ता काम करत असते आणि मग इंद्रा चालत चालत येते आणि इंद्राचा पाय घसरतो. तेव्हा मुक्ता ति तिचा पाय मुरगळतो. तेव्हा मुक्ता म्हणते, थांबा मम्मी, काय झालं, मी बघते तुमच्या पायाला काय झालं आहे. पण इंद्रा मात्र स्वतःच्या पायाला हात देखील मुक्ताला लावू देत नाही. ती म्हणते, बाजूला हो, चल, माझ्या पायाला हात लावायचा नाही. तू माझ्या लकीवर, तू आमच्या घरासाठी खूप काही केलं, पण माझ्या मुलावर लकीवर तू आरोप केले, दिराच्या दिरावरती तू आरोप केले आहेस. तेव्हा मुक्ता म्हणते, अहो थांबा, तुमच्या पायाला खूप लागलं आहे. आणि तितक्या सागर पण येतो. सागर पायाला इंद्राच्या पायाला तेलाने मालिश करत असतो आणि मग मुक्ताला तिथून जायला सांगतात. मुक्ता जाते आणि तितक्यात मग लकीचे रिपोर्ट येतात. तर लकीचे रिपोर्ट सागर हातामध्ये घेतो आणि मग म्हणतो, लकी पण तिथे येतो. तर लकी खूप घाबरलेला असतो. लकी म्हणतो, आता या रिपोर्टनी जर सिद्ध झालं तर आता दादा माझी काही दादा मला सोडणार नाही. आणि लकी आधीच खूप घाबरलेला असतो, कारण की त्याला तर पूर्ण माहीतच असतं, कारण की आरतीच्या बाळाचा बाप लकीच आहे म्हणून. आणि मग इथे सावनीनी सगळा कार्यक्रम केलेला असतो रिपोर्ट बदलवण्याचा. तर मग रिपोर्ट सगळेजण बघतात, तर लकीचा रिपोर्ट इथे निगेटिव्ह आलेला असतो. तर साव इथे मुक्ताला खूपच आश्चर्य होतं. मुक्ता म्हणते, असं कसं झालं? तेव्हा सागर म्हणतो, बघ, माझा भाऊ या या कुणाच्याही बाळाचा बाप होणार नाही आहे. आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही आरतीला तुमच्या क्लिनिकमधून काढून टाकायचं आहे. आणि मग मुक्ता म्हणते आणि मग सागर म्हणतो, आत्ता तुम्हाला मात्र सगळ्यांसमोर लकीची माफी मागायची आहे. तुम्ही लकीवर जे आरोप केले आहे ते सगळे खोटे आहे. आणि सावनी म्हणते, आता बघ, सगळे घरातले तुझ्या बाजूने होते आणि आता मात्र घरातले हिच्या विरोधात आहे. आणि मग आता बघ मी तुला कसं तोंडावर पाडलं आहे. आणि सावनीने इथे लकीचे रिपोर्ट क जे खरे रिपोर्ट असतात ते सावनीने जाळून टाकलेले असतात आणि खोटे रिपोर्ट घरी आलेले असतात. पण मुक्ता म्हणते, इथे आरती मात्र खोटं बोलू शकत नाही, कारण की यामध्ये या रिपोर्टमध्ये काहीतरी गडबड आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर, मला हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही एक दिवस मला द्या. तेव्हा सागर म्हणतो, तुला काय लकीला खोटंच ठरवायचं आहे का? तुला खोटे रिपोर्ट ब तुला असं वाटत आहे की ते रिपोर्ट खोटे आहे म्हणून? आणि मग मुक्ताचं कुणीच ऐकून घ्यायला तयार नसतं. तर इंद्रा म्हणते, चला चला, आता बरं झालं, माझा मुलगा निर्दोष आहे, देवापुढे साखर ठेवा.
तेव्हा लकीला आश्चर्य वाटत असतं की हे असं कसं झालं, कारण की मीच आरतीच्या बाळाचा बाप आहे, पण हे रिपोर्ट कोणी बदलवले? पण तो म्हणतो, जेणे कोणी बदलवले असेल तो खरंच माझ्यासाठी हे चांगलंच झालं, नाही तर आज माझं काही खरं नव्हतं, तर माझं आज सगळ्यांसमोर इथे उघडकीस आलं असतं. तेव्हा इथे लकीला लकी म्हणतो, मग इथे आरतीला. तेव्हा सागर म्हणतो, आता आरतीची कंप्लेंट केली पाहिजे, पोलिसांमध्ये तक्रार केली पाहिजे, असं कोणीही येईल आणि कोणीही म्हणेल की कोणीही काही आरोप करेल आपल्यावरती. तेव्हा आता आर पण इथे लकीला माहिती असतं, तर लकी लगेच धावत जातो आणि मग सागरचा हात धरतो, नको दादा तू फोन नको करू, हा विषय इथेच संपायला हवा, आता हा विषय वाढवायला नको आहे, असा लकी म्हणतो. कारण की या सगळ्यामध्ये लकीच दोषी असतो. पण मुक्ता मात्र शांत बसत नाही. मुक्ता म्हणते याचा काहीतरी शोध घ्यायला हवा. तेव्हा नंतर मुक्ता तिच्या कामावर जाते. तेव्हा आरती तिथे आलेली असते. तर मग इथे मुक्ता म्हणते, आरती तू घाबरू नको, का रडत आहे? तेव्हा आरती म्हणते की तुला माझ्यावर विश्वास आहे का मॅडम, कारण की या बाळाचा बाप लकीच आहे, पण आता हे सगळे खोटं बोलत आहे. आणि मुक्ता म्हणते, अगं मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, एक आईच सांगू शकते की त्या बाळाचा बाप कोण आहे, त्याच्यापेक्षा असं सत्य कोण सांगू शकतं, कारण की तुला सगळं माहिती आहे या बाळाचा बाप कोण आहे. पण आता सध्या मी काहीच बोलू शकत नाही, कारण की आता माझ्यावर पुरा माझ्याकडे पुरावे नाही. आणि हा रिपोर्ट देखील सांगत आहे की लकी लकीचे रिपोर्ट निगेटिव्ह आले आहे आणि हा रिपोर्ट देखील सांगत आहे की या बाळाचा बाप लकी नाही आहे, पण काहीतरी घोळ मात्र नक्की आहे. तितक्याच मुक्ताला आशूचा फोन येतो आणि मग तो म्हणतो की मुक्ता काय चाललं आहे? तेव्हा मुक्ता सांगते की लकीचे रिपोर्ट निगेटिव्ह आले आहे आणि मग आता काय करायचं? तेव्हा मुक आशू म्हणतो की काळजी करू नकोस. तेव्हा मुक्ता म्हणते यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा आशू म्हणतो मी तुझी काही मदत करू का? तेव्हा मुक्ता म्हणते नाही, मी बघते काय करायचं आहे. तेव्हा मुक्ता मात्र बारकाईने रिपोर्ट बघते आणि विचार करत असते. जे सगळं घडलं आहे त्याचा मुक्ताला विचार येत असतो. आणि मग मुक्ता त्या रिपोर्टवर तारीख बघते. तेव्हा मुक्ताला कळतं की हे रिपोर्ट खोटे आहे म्हणून. आणि मग तिला प तिला समजतं की हे रिपोर्ट कोणीतरी बदलले आहे आणि खोटे रिपोर्ट घरी पाठवलेले आहे. मग ती हॉस्पिटलमध्ये मुक्ता फोन करते. तेव्हा ती डॉक्टरांची तिथे चौकशी करते की ती म्हणते की इथे लकी कोळी यांची जे डी एन ए टेस्ट झाली होती त्याच्या त्या संदर्भात मला डॉक्टरांशी बोलायचं आहे. पण तिथे त्यांना म्हणतात की डॉक्टर बाहेरगावी गेले आहे. तेव्हा मुक्ताला समजतं की डॉक्टर तिथे नाही आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की डॉक्टर कधी येणार आहे? तेव्हा त्या म्हणतात मला काही कल्पना नाही, डॉक्टर कधी येणार आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की आता काय करायचं? पण शेवटी मुक्ता या सगळ्याचा खुलासा करते आणि लकीचे रिपोर्ट सगळ्यांसमोर घरी आणते. आणि इथे लकीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात, पण ते सावनीने इथे बदललेले असतात. त्यामुळे मुक्ता सगळा सगळ्याच्या खोलात खोल जाऊन ते रिपोर्ट शोधून काढते, खरे रिपोर्ट सगळ्यांसमोर आणते आणि मग इथे सग घरामध्ये सगळ्यांसमोर लकीचा खरा चेहरा येतो आणि आरतीच्या बाळाचा बाप हा लकीच आहे हे मुक्ता मात्र सगळ्यांसमोर सिद्ध करून दाखवते आणि लकी या सगळ्या प्रकरणामध्ये पकडला जातो.
आता पुढील भागामध्ये आरतीचा स्वीकार केला जाईल का? आरतीच्या बाळाला तिचं ती त्याचं स्थान दिलं जाईल का? आरतीला त्या घरामध्ये जागा दिली जाईल का? आणि लकीला काय शिक्षा देईल दिली जाईल हे पुढील भागामध्ये बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.